मला वाटतं मी स्वानंदीच्या बाजूने. बचपन से मुझे शादी करने का बहुत शौक है. माझ्या फार अपेक्षा काहीच नाही. माझ्या करिअरला सपोर्ट करणारा, समजून घेणारा आणि मेन तर कम्युनिकेशन असतं मला वाटतं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेत आता सध्या आपण एक मोठा लग्न सोहळा बघतोय, पण आत्ता त्यांचं केळवण हे कोणी केलंय तर कमळीने केलंय. कमळी, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. काय सांगशील आता, म्हणजे असं असतं ना की एकच वाहिनी आणि एकच परिवार आणि त्या परिवारात असलेले एक मोठं लग्न. सो केळवणाचा जो तू सगळा जुळवून आणलंय त्यांचं केळवण, ते कशा पद्धतीने जुळवून आणलं आणि किती मज्जा करते सध्या?
खूप मस्त वाटतंय, कारण खरंच म्हणजे खूप zee marathi असं फॅमिलीसारखं फील करत. आम्ही फॅमिलीच आहोत, पण ते असं प्रॉपर आम्हाला फिलिंग येते की आम्ही फॅमिलीत आहोत, कारण की सगळ्या गोष्टी प्रॉपर घडतात इथे. म्हणजे लग्नापासून ते केळवणापर्यंत सगळ्या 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 गोष्टी घडत असतात. तर आत्ताच वीण दोघातली तुटेना या मालिकेत समर स्वानंदी आणि अधिरा रोहनचं लग्न आहे आणि या लग्नासाठी आम्ही त्यांना म्हणजे मीच नाही तर झी मराठीवरच्या सगळ्या कलाकारांनी ठरवलं त्यांना छोटंसं सरप्राईज देऊया केळवणाच्या रूपात, म्हणून आम्ही आज माझघरात आलोय त्यांचं केळवण सेलिब्रेट करायला.
मला सांग, कोणाच्या बाजूने आहेस?
मला वाटतं मी स्वानंदीच्या बाजूने.
पण त्यांचं जे जुळत नाहीये मालिकेत, तू सांग काहीतरी प्रयत्न पुढे उद्या जाऊन कमळी करेल की त्या दोघांचं एकत्र होऊ दे आणि चांगला असा गोडाचा संसार होऊ दे, कारण की आम्ही बघतो की ते खूप भांडतायत, म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये पण ते दोघे भांडतायत, इतकं त्यांचं भांडण आहे.
हो. नाही, जुळेल जुळेल, मला वाटतंय हळूहळू आता लग्न झाल्यावरती होईलच.
पण मला असं विचारायचं आहे की विजयाला खऱ्या आयुष्यात कशा पद्धतीचा मुलगा हवा आहे?
छान समजून घेणारा, मला सपोर्ट करणारा, माझ्या फार अपेक्षा काहीच नाही. छान म्हणजे माझ्या करिअरला सपोर्ट करणारा, समजून घेणारा आणि मेन तर कम्युनिकेशन असतं मला वाटतं, आणि ते कम्युनिकेशन
विजयाचं केळवण कशा पद्धतीने असेल, एक काय वाटतं असं विचार करतो ना आपण, प्रत्येक मुलगी विचार करते की मी लग्न असं करेल, मी केळवण असं करेल. सो लग्न केळवण हे सगळं कशा पद्धतीने हवंय तुला?
सगळं मला सगळं प्रॉपर हवं आहे. म्हणजे मी खूपच त्या बाबतीत म्हणजे की बचपन से मुझे शादी करने का बहुत शौक है, अशी वाली मुलगी आहे मी, त्यामुळे मला सगळं प्रॉपर झालेलं पाहिजे. त्याला खूप वेळ आहे. म्हणजे केळवण तर मी म्हणेन की मला मासे खूप आवडतात, त्यामुळे मच्छीचं जेवण केळवण छान. <laughs>
येस, म्हणजे ती इनडायरेक्टली सांगते की ज्यांनीही तिला केळवणासाठी बोलवाल पुढे जाऊन तेव्हा मच्छीच हवी.
येस, जेव्हा कधी असेल तेव्हा मच्छी प्रेफरेबली आवडेल मला मच्छी.
ओके, पण आता तू त्यांच्या केळवणात काय असं ठेवलंयस की त्यांना काय आवडतं असं काय विचारलंय का?
तर म्हणजे मी म्हणण्यापेक्षा की आम्ही माझघर या रेस्टॉरंटला आलोय आणि तिथे मालवणी आणि कोकणी फूड मिळतं, म्हणजेच मच्छी आणि सगळ्या गोष्टी. तर आम्ही तेच सगळं यांचे सगळंच यांच्याकडचं सगळं छान आहे. त्यामुळे मी आले माझघरला आणि माझं one of the favourite restaurant आहे, त्यामुळे सगळंच छान आहे इथलं.
आता मला विजयाला विचारायचं आहे, विजया, दिवसभर जेव्हा आपण शूट करतो आणि असे छोटे छोटे मुमेंट्स येतात, हे किती एन्जॉय करतेस?
खूप. मी सगळे प्रत्येक म्हणजे मला असं वाटतं की हे पण खूप गरजेचं आहे. म्हणजे ह्या निमित्ताने सगळ्यांना भेटता येतं, तुम्हा सगळ्यांना भेटता येतं, बाकीच्या कलाकारांना zee marathi वाहिनीवरच्या बाकीचे जे सिरियल्स आहेत त्यांना भेटता येतं. मी म्हणाले ना, zee marathi फॅमिली, त्यामुळे ते सगळं सगळं करून एका फॅमिलीला एकत्र कुठेतरी आणतात आणि सतत आणत असतात. त्यामुळे ते खूप छान वाटतं मला की या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी खूप एन्जॉय करते.
मला सांग की आता अधिराचं पण लग्न होतं, एकीकडे स्वानंदीचंही लग्न होतंय, त्या लोकांना काय सल्ला द्यायला आवडणार आहे?
मी कमळी काय सल्ला देणार? कमळी लहान आहे अजून खूप. की छान संसार करा, मज्जा करा, एवढंच सांगेन.
Yes, मला असं वाटतं की तिच्या म्हणजे त्यांच्या लग्नात तूही एन्जॉय करताना मला दिसली पाहिजे. सो ती एक इच्छा आहे की त्यांच्या लग्नात एन्जॉय करायचं आहे.
हो, म्हणजे इथून सुरुवात केळवणापासून मी केलेली आहे.
Yes, so thank you so much. आणि आता पुढे पुढे बघूच नेमकं काय होतं, पण आम्हाला कमळीचं जेव्हा मालिकेत असेल तेव्हा कमळीचंही केळवण बघायला आवडेल. So thank you so much.
बर, छान इच्छा आहे. <laughs> अभ्यास करायचा आहे मला, फोकस क्लिअर आहे आपला.
So thank you.
Thank you so much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.